लाल जी आंजना जिस पे है विश्वास घना। उदय लाल जी आंजना जिस पे है विश्वास घना।
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
फिर से होगा, उदय होगा।
पण तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
सारे जग का अंधियारा दूर उदय करता है, कर्म धरा के खातिर भरपूर उदय करता है.
उद्याच्या देशाचं भविष्य घडवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल, लोकशाही संवर्धित करायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील यांच्या पाठीशी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उभा राहणं अत्यंत गरजेचं आहे.
आज चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातून माझी सुरुवात होते आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे, एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतोय. की ज्या पण येणाऱ्या काळामध्ये सभा होतील, आज भरपूर ऊन झाले, भरपूर वेळ तुम्ही उन्हामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व विकास काम करण्यासाठी मी सर्वांची वचनबद्ध आहे. सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अब की बार आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची, पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपलाच पेलवान विजयी होईल.
माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत मशाल चिन्हावर उभे असणाऱ्या चंद्रहार पाटील यांना विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीनं आपण काम करावं.
उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा।
उदय होगा, फिर से होगा, उदय होगा.